कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी जिल्ह्याच्या संगमेश्वर ते बुरंबी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे रस्त्याची पार दुर्दशा झाली आहे. या रस्त्यावरून वाहने चालवणाऱ्या चालकांना तारेवरची जीवघेणी कसरत करून वाहने चालवावी लागत आहेत, तर प्रवाशांना सुद्धा जीव मुठीत घेऊनच प्रवास करावा लागत आहे. मात्र संबंधित विभागाच्या अभियंत्यांना कोणतेच सुख दुःख नसल्याचे बोललं जात आहे. संगमेश्वर येथील कोकण चोवीस तास न्यूज चॅनलचे वार्ताहर एजाज पटेल यांनी दिलेल्या वृत्तानुसार संगमेश्वर ते बुरंबी दरम्यान रस्त्यावर एवढे खड्डे पडले आहेत की वातानुकूलित शासकीय कार्यालयातील आरामदायी खुर्चीवर बसून प्रशासकीय कारभाराचा गाडा हकणाऱ्या संबंधितांना काहीच लेणेदेणे नसल्याने जनतेत तीव्र संतापाची लाट पसरली आहे. याबाबत व्यापारी नरेश जागुस्टे यांनी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलजवळ बोलताना जाहीर नाराजी व्यक्त केली आहे.
नमस्कार. आत्ता मी उभा आहे हा संगमेश्वर देवरुख या दरम्यान बुरंबी गाव लागतं, इथं आत्ता मी उभा आहे. इथं जे खड्डे पडलेत त्यामुळे प्रचंड प्रमाणात गाड्यांचे नुकसान होत आहेत. टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, किंवा या खड्ड्यांमुळे ज्या गाड्या जातात त्यामुळे जो आवाज होतो, आजूबाजूची लोकं आहेत राहणारे त्यांनाही रात्रीचा त्रास होतो. वारंवार संबंधित विभागाला सांगूनही अजूनपर्यंत खड्डे भरले गेलेले नाहीत. जे तात्पुरते खड्डे भरले ते दुसऱ्या दिवशी परत तिथं खड्डे पडत आहेत. असा गलथान प्रकार चालू आहे सगळा. तर माझी विनंती आहे की येत्या पंधरा ऑगस्टच्या आत सदरील खड्डे भरावेत, नाहीतर आमच्या मंडळाच्या वतीने आम्ही ते या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करू, असे आपल्या माध्यमातून मी त्यांना इशारा वजा आव्हान किंवा विनंती करतोय.
शासन आणि प्रशासन एकदा मोठा अपघात होऊन जीवितहानी झाल्यानंतरच खड्डे भरण्याची तसदी घेतील का, असा यक्ष प्रश्न उपस्थित केला जातोय. देवरुख हे तालुक्याचे ठिकाण असून या ठिकाणी तहसील ते पंचायत समिती आदी शासकीय कार्यालय असल्याने शासकीय कामासाठी जाणाऱ्या लोकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. तसेच संगमेश्वर पासून अवघ्या दीड किलोमीटर अंतरावर लोवले येथे नवनिर्माण ज्युनियर सिनियर कॉलेज असून या ठिकाणी त्या पुढील बुरंबी दादासाहेब सरफरे विद्यालय आणि देवरुख येथील कॉलेज शाळेसाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा कमी नसून ज्युनियर सिनियरच्या लहान चिमुकल्या मुलांपासून शाळा कॉलेज मुलांची संख्याही मोठी आहे. मात्र संगमेश्वर पासून बुरंबीपर्यंत रस्त्यावर ठिकठिकाणी अमिबा जलचर प्राण्याच्या आकाराचे भले मोठे खड्डे पडले असल्याने यातून वाहने चालवताना वाहन चालकांना तारेवरची जीवघेणी कसरत करावी लागते. त्याप्रमाणे जीवावर उदार होऊन तर प्रवासी आणि शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन खड्ड्यातील हादरे सहन करतच प्रवास करावा लागत आहे. याबाबत ज्येष्ठ पत्रकार योगेश चव्हाण यांनी संताप व्यक्त केलाय.
हा संगमेश्वर.
ते साखरपा या दोन हायवेना, म्हणजे मुंबई गोवा महामार्ग आणि तिकडचा नागपूर महामार्ग, या दोन महामार्गांना जोडणारा अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे. सा संगमेश्वर ते साखरपा या रस्त्यावरती बुरंबी या ठिकाणी प्रचंड मोठ्या खड्डे पडलेले आहेत. वारंवार या ठिकाणी अपघात होतात. परवा दोन महिला या टू व्हीलरवरून पडून अक्षरशः जायबंदी झालेल्या आहेत. आणि या मार्गावरची जर अवस्था बघितली तर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे आहेत. याबाबत ग्रामस्थ, वाहनधारक नेहमी ओरड करूनसुद्धा सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा संबंधित अधिकारी कोणीही याकडे दुर्लक्ष लक्ष देत नाहीत. आणि किती जणांचे बळी घेतल्यानंतर या शासकीय यंत्रणेला जाग येणार आहे, हाच खरा प्रश्न आहे. हा महत्त्वाचा मार्ग आहे. दुसरं म्हणजे या मार्ग मार्गावर आता मोठ्या प्रमाणात वाहतूक रहदारीसुद्धा वाढलेली आहे वाहनांची. कारण संगमेश्वर ते लांजा हा जो मुंबई गोवा महामार्ग आहे त्याची पण अवस्था बिकट झाल्यामुळे जे अवजड वाहनं आहेत ती हा मार्ग जरा थोडं बऱ्यापैकी चांगला असल्यामुळे या मार्ग अगदी राजापूरला बाहेर पडण्यासाठी किंवा ओनीला पाचलला बाहेर पडण्यासाठी या मा पर्यायी मार्गाचा वापर करतात. यामुळे या मार्गावरची वाहतूकसुद्धा, रहदारीसुद्धा बऱ्यापैकी वाढले आणि ह्या महत्त्वाच्या रस्त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग अक्षरशः दुर्लक्ष करत आहे. गटारांची व्यवस्था नाही, त्यामुळे पाणी रस्त्यावर येतं आणि त्याचा परिणाम हा मोठमोठे खड्डे निर्माण होण्यास होण्यात होतो आहे. आणि या खड्ड्यांमध्ये पडून फार करून दुचाकीस्वारांना याचा मग खूप त्रास सहन करावा लागतो. अनेक महिला पडून जखमी झालेल्या आहेत आणि याच्यावरती संबंधित विभागाने त्वरित लक्ष देऊन किमान गणपतीपूर्वी तरी या मार्गाची डागडुजी करावी, हे पडलेले जीवघेणे खड्डे तरी भरावे, अशी एक वाहन चालक म्हणून आणि एक सर्वसामान्य ग्रामस्थ म्हणून मी अपेक्षा व्यक्त करतो.
संगमेश्वर बुरंबी मार्गावर काही ठिकाणी तर खड्ड्यांच्या पसरलेल्या साम्राज्यामुळे एक खड्डा चुकवला तर दुसरा चाक हा शंभर टक्के खड्ड्यातच जाणारच, कारण रस्त्याची चाळणच झाली आहे. अपघाताला निमंत्रण देणाऱ्या या खड्ड्यामध्ये पावसाचे पाणी साचल्यावर खड्ड्यांचा अंदाज न आल्याने काही दुचाकींचे किरकोळ अपघात झाल्याची सुद्धा ओरड सुरू आहे. राज्यात आणि जिल्ह्यामध्ये खड्ड्यांमुळे अपघाताच्या घटना घडून जीवितहानी तसेच काही लोकांना कायमचं जायबंद व्हावं लागल्याच्या घटना घडल्या असून तशी घटना होण्याची प्रतीक्षा संबंधित विभागाने न करता नावापुरते खड्ड्यांवर मलमपट्टी न करता दर्जेदारपणे खड्डे भरण्याची तसदी घेण्याची खरी गरज आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.